नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. 17व्या लोकसभेच्या शेवटच्या अधिवेशनात निरोपाचे भाषण करताना सुप्रियाताई म्हणाल्या, पुढचं मला माहीत नाही, पक्ष दुभंगला आहे, पक्ष पुन्हा नव्याने उभा करायचा आहे. सुप्रियाताई खरोखरच इतक्या निराश आणि अगतिक झाल्या आहेत का? त्यांना आपण पुढच्या लोकसभेत पुन्हा चौथ्यांदा खासदार म्हणून येऊ याची खात्री वाटेनाशी झालीय का, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. अजित पवार आपल्याबरोबर पक्ष, पक्षाचं नाव आणि चिन्ह घेऊन गेलेत. पुन्हा नव्याने कार्यकर्त्यांची फळी निर्माण करून पक्ष वाढवायचा आहे. पक्षाला पुन्हा नवीन नाव आणि चिन्ह घेऊन आपल्याला पक्षाला जनतेपर्यंत पोहोचवायचंय, हे आता अवघड झालंय का? कारण आतापर्यंत शरद पवारांनी अनेक वेळा नवीन पक्ष आणि चिन्ह घेऊन निवडणुका लढवल्या आहेत, परंतु त्यावेळी sharad pawar यांचं वय त्यांच्या बाजूने होतं. sharad pawar कितीही म्हणत असले की मी अजून म्हातारा झालो नाही, तरीही 84व्या वयात प्रकृती साथ देत नसताना ते किती उमेदीने पक्षाची उभारणी करू शकतात हा प्रश्नच आहे. sharad pawar गटात जे नेते उरले आहेत त्यांनी गेली कित्येक वर्ष अजित पवारांबरोबर काम केलंय. जितेंद्र आव्हाडांसारखे एक दोन नेते वगळता कोणीही अजित पवारांवर टोकाची टीका करण्याचं टाळलंय, कारण त्यांना भीती आहे जर हे दोघं पुन्हा एकत्र आले तर आपल्याला त्यांचा रोष ओढवून घ्यावा लागेल. कारण शरद पवारांच्या राजकारणाचा अंदाज अजून कोणालाच आला नाही. या आधीच्या तीनही निवडणुकांमध्ये अजित पवार यांची साथ होती. आता अजित पवारच जर विरोधात गेले असतील तर बारामती लोकसभेत निवडून येणं आपल्याला अवघड झालंय याची खात्री पटल्यामुळे सुप्रियाताईंच्या भाषणात अगतिकता जाणवत होती का, अशी आता कुजबूज सुरू झाली.